हाय, हॅलो, नमस्कार. कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज परत मी लॉंग व्हिडिओ शूट करते, कारण तुमचं सगळ्यांचं प्रेम. शॉर्ट तर मी तुमच्यासोबत शेअर करतच असते. आईकडचे सुद्धा बऱ्याच जणांना व्हिडिओज खूप आवडले. तिकडचं लॉंग व्हिडिओसाठी सगळ्यांच्या रिक्वेस्ट होत्या, पण आमचं मी तुम्हाला सांगितलंच की बाकी मी आमची दंगा मस्ती मनूचं हे ते सगळं चाललेलं आणि आम्ही तेच इतकं एन्जॉय केलं की मी जातानाच ठरवून गेलेली की मस्त आपण आराम करूयात, की काहीच नको करायला. म्हणजे बाकी प्रमोशन आणि शूट हे असं मी जास्तीचं काही केलंच नाही. शॉर्टमध्ये जसं होईल तसंच तुमच्यासोबत गोष्टी शेअर केलेल्या, पण तरीसुद्धा छान वाटलं. सगळ्यांचं भेटण्यासाठी पण खूप आलं होतं. पण माझ्या तिथे ना हॉस्पिटललाच खूप चकरा झाल्या, म्हणजे 3 दिवस तर माझे त्याच्यामध्येच गेले आणि बाकी थोडेफार शॉपिंग इकडे तिकडे हे सगळ्यामध्ये गेलं, त्यामुळे भेटणंही शक्य झालं नाही. बघूयात आपण नेक्स्ट टाईम तसं काहीतरी प्लॅन करून एखाद्या वेळी आपण कुठेतरी भेटूयात. पण आता इकडे दिदी आलेल्या, मग दिदी शनिवारी आल्या, मग मला त्यांचा फोन आला की कधी येते काय, आम्ही आलो आहेत म्हणून. मग मी रविवारी आले असं झालं. सो आता घरामध्ये भरपूर दंगा मस्ती धिंगाणा हे सगळं चाललेलं. मला असं टेन्शन आलेलं की तिकडे सावीचं आणि मनूचं इतकी मजा मस्ती, खाणं झोपणं सगळं इतकं टाईम टू टाईम आणि इतकं छान रुटीन चाललं होतं की इथे आल्यानंतर तिला अजिबातच करमणार नाही की काय असं झालेलं. पण आता नंदेची मुलं आहेत, म्हणजे समर्थ, तनू, देवा, अंशू हे सगळेजण आहेत, तर तिला इतकी मजा येते. आत्तासुद्धा ती गार्डनमध्ये गेली नानांसोबत आणि ह्या तिघा चौघांसोबत, त्याच्यामुळे ती एकदम मस्त रमली. असं काहीच नाही की तिकडची आठवण येते की काय, म्हणजे पोरं जिकडे जातात ना तिकडचेच ते होऊन जातात हे असे. <laughs> सो म्हणूनच आत्ता सध्या चालू आहे व्यवस्थितपणे. आमची सकाळची कामं आम्ही आवरून घेतली पटापट. त्याच्यानंतर दिदींनी ह्यांना ओवाळलं, कारण ती क्लिप मी तुमच्यासोबत शेअर करते. भाऊबीजेच्या वेळी हे मोठ्या दिदींकडे गेले होते, कारण सगळ्यांकडे तर एका दिवशी जाणं काही शक्य नाही. माझ्या एक नणंद गुजरातला असतात, त्यांच्याकडे तर नाहीच होत, पण बाकी ज्या अशा जवळपास हे कुठं असतात तर मग कोणाकडे तरी एकीकडे वगैरे असं जाणं होतं. तर मग ते मोठ्या नंदेकडे गेले होते. मग दिवाळीसाठी माझ्या 2 नंबरच्या नणंद म्हणजे गुड्डी दिदी पण आलेल्या आहेत, तर त्यांनी औक्षण केलं आज सकाळी. आता सगळ्यांना जेवायला बसायचं आहे. आमचा जो काही धिंगाणा मस्ती हे सगळं असतं ना, ते मी शॉर्टमध्ये तर तुमच्यासोबत शेअरच केले, पण म्हटलं काही क्लिप्स तुमच्यासोबत अजून शेअर करीन. आणि सोबतच गुड्डी दिदी 1-2 दिवसासाठीच आहे, म्हणून त्यांच्यासाठी शॉपिंगलासुद्धा जायचं, म्हणजे सगळ्याच भाच्यांसाठी ह्यांच्यासाठी, तर ते पण आज तुमच्यासोबत शेअर करेल म्हटलं. सो चला असंच कनेक्ट राहा.
तोंडात येते पण.
ह्या सगळ्यांचा गोंधळ चाललेलाच असतो, अजून कमी जास्त. ह्याची पण भरे मारणं चालले म्हणू.
तुला पण लागलं.
मनूला लावा अगोदर. कुकू.
मी आंघोळ केली बाबा. मामाच्या आहे.
वाव, किती किती तुमच्या हातातली द्या ना तुम्ही.
दादा. दादा.
बघू कोणाच्या आधी निघते.
त्याला लाव की.
फॅन लावू का?
ते विजेल ना देवा, 2 मिनिट फक्त. नको देवा, थांबा 2 मिनिट.
तिला नाही, नाही म्हणून नाही.
<laughs> वा, त्यांचं औक्षण करून झालं की ते ऑफिसला गेले आणि त्याच्यानंतर मग दीदींनी नानाचे औक्षण करून घेतलं. आता दुपारच्या वेळेला ना असं सगळ्यांनी एकत्र बसून जेवायला खूप छान वाटतं. म्हणजे 2-3 दिवसापासून हे असं, जेव्हापासून हे सगळे आलेत ना तेव्हापासून असे सगळे आम्ही एकत्रच जेवायला बसतो. आज तरी म्हणून नाही आहे मध्ये लुडबुड करायला, नाही तर तिचा वेगळाच काहीतरी गोंधळ चाललेला असतो. असो, ती झोपली आहे आता, तोपर्यंत आम्ही पटकन इथे जेवण करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग भेटते तुम्हाला. चला आता संध्याकाळच्या वेळेला ना आम्ही निघालोय शॉपिंगसाठी, कारण दीदी आलेल्या आहेत, त्यांना उद्या जायचं आहे. त्याच्यामुळे मग त्यांच्यासाठी साडी, पोरांसाठी ड्रेस वगैरे असं घ्यायचं आहे. पसारा इग्नोर करा, आमच्याकडे खूप सगळा गोंधळ असं चाललेला आहे. हां, काय घ्यायचं बेटू? पश. बरं आई, पश उचलत नाहीये तरी पण पश घ्यायची आम्हाला. कुठे जायचं आपल्याला आता? नीट सांग कुठे जायचं? बाहेर. आम्हाला बाहेर जायचंय. <laughs> बाहेर जायचंय. मनूला अजिबात कपडे घ्यायचे नाहीत आता, कारण मनूचं ऑलरेडी झालंय आणि मनूकडे खूप कपडे झाले. त्याच्यामुळे मग आता फक्त बाकी तनू, देवा, अंशू, समर्थ आणि दीदींसाठी साड्या. सो असं शॉपिंग करण्यासाठी चालू आहेत. बघू आता काय काय भेटतंय. I hope मनासारख्या सगळ्या गोष्टी भेटाव्या आणि ह्यांनी त्रास नाही देऊ. हां, चलो. तर साडी खरेदीसाठी ना इथे आम्ही काळेवाडीला आलो आहेत. या अगोदरसुद्धा या शॉपमधून मी काही वेळेला साड्या घेतलेल्या आहेत आणि त्या खरंच चांगल्या मिळाल्या होत्या, म्हणून म्हटलं चला दीदींना पण घेऊन तिथेच जाऊयात. मी वास्तुशांतीची जी डिझायनरमध्ये साडी होती ना तर ती पण इथूनच घेतली होती आणि शिवाय सावीच्या बड्डेच्या दिवशी मी साडी नेसलेली ना ती पण इथूनच घेतली होती. बजेटमध्ये चांगल्या साड्या मिळतात. दीदींना पण डिझायनरमध्येच हवी होती म्हणून आम्ही तशीच बघत होतो. ही राजवाडी पॅटर्नमध्ये सुद्धा खूप सुंदर दिसत होती, म्हणजे काहीतरी थोडंसं वेगळं, कारण डिझायनरमध्ये ना आत्ता बऱ्याचशा व्हरायटीज आहेत, पण आता तेच तेच होतं ना की नाही same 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 pattern होत आहेत, म्हणून म्हटलं की चला आपण थोडंसं वेगळं काहीतरी बघूयात.
ग्रे कलरमध्ये किंवा पिस्ता कलरमध्ये खूप सुंदर सुंदर साड्या वाटत होत्या. पण इथे असं व्हायचं ना, काही कलर आवडले तर मग डिझाईन नाही आवडणार आणि डिझाईन आवडली तर कलर नाही आवडणार. आता कॅटलॉग पीसमध्ये काही वेळेला असं होऊन जातं आणि त्यामुळे कुठलं घ्यावं ना हे खूप कन्फ्युजन होत होतं. मनूचं इथे छान खेळणं चाललं होतं. तनू असल्यामुळं आम्हाला मनूचं अजिबात टेन्शन नव्हतं. आम्ही एकदम निवांतपणे आम्ही सगळ्या गोष्टी बघू शकत होतो. दिदींना आणि मला हा ग्रे कलर खूप आवडलेला, पण साडी खूप ट्रान्सपरंट वाटत होती, त्याच्यामुळे त्यांना ते व्यवस्थित नव्हतं वाटत. त्याच्यामुळे म्हटलं की ठीक आहे, आपण ती स्किप करूयात आणि मग बाकी जे काही आहे ते बघूयात. पण असं होतं ना की आपल्याला एखादी साडी जर आवडली ना तर मग सतत आपल्या तीच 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 हातात येते. म्हणजे वर आपल्या कितीही ढीग टाकला ना तरी पण असं होतं की नाही, आपण हीच साडी घेऊयात. आता ही सुद्धा छान दिसत होती, म्हणजे बघायला अशा साड्या छान वाटतात, नेसल्यावर सुद्धा म्हणजे छान वाटतं, पण ते थोडंसं आपल्याला हेवी होऊन जातं किंवा टिकली असेल ना तर ते मला तरी नको वाटतं. त्याच्यामुळे दिदींचं पण असं चाललं होतं की नाही ती नको, आपण थोडंसं अजून वेगळं काही कलेक्शन बघूयात. ही पण सुंदर आहे, कॅमेऱ्यामध्ये सगळंच वेगळं दिसतंय पण छान दिसतंय. काय बेटा, तुम्हाला जी आवडेल ती घ्या. रेंजचं काय? हा बिस्किट आणायला गेली तर हा कलर मस्त आहे, मला हाच कलर आवडतो.
आवडेल की पण कलर जरा वेगळा पाहिजे ना, एवढ्या ह्याच्यात आले म्हणलं चांगले वाटते.
मध्ये 4000चे फक्त 1500 रुपये बसणार. Single piece 131 piece.
टिकली विकली नको वाटतं.
जास्त
ह्याच्यामध्ये दीदी छान छान कलर होते. तुम्हाला असं सिम्पल मध्ये पण आवडत असेल ह्याच्यामध्ये,
कशामध्ये? ह्याच्यामध्ये.
आणि ती युनिक पण वाटते थोडी.
खाली पॅटर्न बघितलं ना तुम्ही दीदी, तुम्ही ते लाकडी कलरचा त्यातलं पॅटर्न बघायचं, सेम कलर आणि डिझाईन सेम.
हम्म. ह्याच्यामध्ये का? ह्याच्यामध्ये
त्याच्यामध्ये असं पिस्ता कलर मध्ये नाहीये का? ह्या टाईप मध्ये नाहीये. ओके, आले का तनू?
नाही नाही.
बिस्किट नाही मिळालं? बघ, तनू दीदीने बिस्किट नाही आणलं. खालूनच वापस आला ना तुम्ही. <laughs> मी साडी घेतली आहे राजवाडी पॅटर्नमध्ये, मी घरी गेल्याच्या नंतर दाखवते. आणि आता आलोय तनूसाठी ड्रेस बघायला. तिथे त्यांचं चाललंय बघ ना, म्हटलं त्यांच्या मनानुसार होऊ देत, आम्ही बसतो निवांत. आता तनूचा चेहरा बघितला आणि असं कळलं की त्यांना हा टॉप पाहिजे म्हणून किंवा तो आवडलाय म्हणून, पण सेम टॉप त्यांच्याकडे होता, त्याच्यामुळे म्हटलं की नाही हा तर घ्यायचा नाही आहे, आपण दुसरं बघूयात. आणि असं होतं ना, म्हणजे लहानपणी तर असं व्हायचं की एकतर शॉपवाल्या दादांसमोर कसं सांगावं की हा मला हा आवडला आहे किंवा हा नाही आवडला आहे, बरं हळूच सांगावं तर तसंही कसं सांगावं कळत नव्हतं. घरच्यांनी जर आपल्या मनानं नाही घेतलं तर मग असं व्हायचं की मग मला शॉपमध्येच का घेऊन गेले जर तुम्हाला माझ्या इच्छेनुसार घ्यायचं नाही आहे तर.
असं सगळ्या खूप मिक्स फिलिंग होत्या आणि काय घ्यायचं ते तर आपल्याला कळतही नसतं. घरच्यांनी सांगितलं तर तेही त्यांच्या म्हणण्यानुसार आवडत नाही आणि शेवटी त्या दादांसमोर सांगायची लाज वाटायची की हां अरे हे आवडले ते आवडले, असं म्हणजे बोलण्याची लाज वाटायची, असं काहीतरी व्हायचं माझ्यासोबत तरी. आणि तनूच्या पण चेहऱ्याकडे बघून ना सेम असंच काहीतरी वाटत होतं, बघा तुम्हाला चेहऱ्यावरून कळत असेल. मग शेवटी त्यांच्यासाठी जीन्स आणि टॉप घेतला, कारण त्यांना तेच पाहिजे होतं, ड्रेस किंवा असं काही नको होतं. म्हटलं मामी मला जीन्स आणि टॉपच हवा आहे. अंशूसाठी ना आम्हाला असं कुर्त्यामध्ये हवं होतं, कारण नानांनी आम्हाला येतानाच सांगितलं होतं की त्यांना त्यांचा बर्थडे आहे आणि बर्थडेसाठी ना कुर्ताच घेऊन ये, बाकी टी शर्ट पॅन्ट हे असं काही आणू नको. त्याच्यामुळे मग इथे कुर्ता आणि ते बघणं चाललं होतं. सो त्यांच्यासाठी कुर्ता पॅन्ट घेतला आणि त्याच्यानंतर समरची थोडीफार शॉपिंग चाललेली. समरसाठी दीदी इथे सोबतच होत्या, त्याच्यामुळे ते काही टेन्शन नव्हतं. कारण काय होतं ना, समोर जर कोणी असेल तर मग हां ठीक आहे तुम्हाला जसं हवं आहे तसं घ्या आपण म्हणू शकतो. पण घरी जर कोणी असेल ना तर चॉईस म्हणजे त्यांच्या चॉईसनुसार सिलेक्ट करणं थोडंसं अवघड होतं. मग आवडेल की नाही आवडेल हे असंही चाललेलं असतं. पण ठीक आहे म्हटलं, सगळ्यांनी येणं तर काही शक्य नव्हतं, त्याच्यामुळं आपल्या आवडीप्रमाणे म्हणजे दीदींच्या आणि माझ्या आवडीप्रमाणेच देवासाठी आणि अंशूसाठी कपडे घेतले आणि दीदींच्या चॉईसने समरसाठी कपडे घेतले. आता बाहेर आलो आहेत, फिरून भूक पण लागलेली असते आणि त्यात जर असा गरमागरम वडापाव दिसला ना तर अजून जास्त खाण्याची इच्छा होते. तनूला आणि मला वडापाव घेतलेला, दीदींना उपवास होता त्यामुळं, आणि हे खाऊन ना त्याच्यानंतर घरी गेलो.
मना तर झोपली. मना कुठे आहे मना तू?
करमलं का आईला सोडून? आ? घरी आलोय आणि त्याच्यानंतर सगळे कपडे चेक करायला घेतले, म्हणजे काही मोठं होतंय का, काही छोटं पडतंय का. तसं आम्ही तर सगळे कपडे ना मोठेच घेऊन आलो होतो, म्हणजे आत्ता जरी नाही आले तर अजून 1-2 महिन्याने थोड्या दिवसांनी येतील, पण छोटं काही पडायला नको असं. पण मुलांची एक एक्साइटमेंट असते ना की चला आपण घालून बघूयात की कसे दिसताय काय आणि नेमकं आपल्यासाठी काय घेऊन आलेत. आपण सुद्धा आपल्यासाठी कोणी काय आणलं तर किती एक्सायटेड होऊन ते म्हणजे बघण्याच्या मागे असतो की नेमकं काय आणलेस तू माझ्यासाठी असं. तसंच मुलांचं सुद्धा इथे चाललं होतं. गुड्डी दिदींसाठी ना इथे ही राजवाडी पॅटर्नमधलीच ही पिस्ता कलरची साडी घेतली होती जी मोठ्या दिदींच्या हातात आहे, आणि मोठ्या दिदींसाठी ना ही बांधणीची साडी घेतली होती. आता मोठ्या दिदींची चॉईस मॅच करणं माझ्यासाठी थोडंसं अवघड होतं, म्हणून आम्ही खूप कन्फ्यूज होतो, पण शेवटी ती आम्ही सिलेक्ट केली आणि ती घेऊन आलो. सगळ्यांचं इथे बघणं चालू होतं, पण मला असं होतं की चला पटकन किचनमध्ये जाऊयात, कारण दिदींनी चपाती बनवून ठेवलेल्या, पण भाजी बनवायची होती, भात बनवायचा होता. म्हणलं की चला ते करायला घेऊयात. आज ना दिदींना उपवास होता आणि मग आमचा बेत आधीच ठरलं होतं की हां चला आपण शिपी आमटी करूयात, आणि म्हणून मग मी तीच करायला घेतली, कारण थोडा वेळही लागणार होता आणि सगळ्यांना एवढी भूक लागली होती, आम्हाला येईपर्यंत लेट झालेलं, तर सगळ्यांचं असं चाललं होतं की पटापट आता जेवायला पाहिजे काही पण जे असेल ते. आणि त्याच्यामुळे पटापट मी सगळी तयारी करायला घेतली. ऑलरेडी मी तुमच्यासोबत शिपी आमटीची रेसिपी तर शेअर केलेलीच आहे, तर आज मी काही ती शेअर नाही करणार, पण त्यातला थोडासा मसाला राहिला होता म्हणून म्हटलं की चला त्यातच ही शिपी आमटी बनवूयात. नानांची यांची सगळी पटापट जेवणंही झाली आणि त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे तुम्हाला आमटी तर दाखवायची राहूनच गेली, म्हणून हा एक लास्ट शॉट.
येईपर्यंत ना इतका उशीर झाला, म्हणजे साधारण 9:15 झाले होते. आणि त्याच्यानंतर असं झालं की नाही, आता शूट काय आपण करू नाही शकत, कारण सगळ्यांना खूप भूक लागलेली. म्हणजे यांचं तर असं झालं होतं की पटकन काहीतरी जेवायला वाढ इतकं, कारण त्यांचं असं की ते सकाळी काहीतरी खाऊन जातात, दुपारी जेवत नाही आणि मग संध्याकाळी डायरेक्ट जेवतात. मग दिदींना, मोठ्या दिदी घरी होत्या तर त्यांनी चपात्या बनवून ठेवल्या होत्या. आणि आमचं असंच होतं बऱ्याचदा की जेव्हा पण दिदी येतात ना तेव्हा मी भाज्या, वरण भात हे असं बनवते आणि दिदी चपाती बनवतात, हे असं होतं. म्हणजे पटापट गोष्टी आवरतात आणि थोडंसं सगळ्यांना निवांत बसायला पण वेळ मिळतो, हे असं. तर त्यांनी ते केलं, मी हे केलं आणि मग पटकन जेवण वगैरे करून घेतलं. शिपी आमटी यावेळी थोडीशी गणलीच होती, कारण आता साधारण मागच्या 1-1.5 महिना मावशी होत्या आणि आता मावशी पण नाही आहेत तर, आणि आईकडे पण केलं नाही आहे 10-12 दिवस, तर त्याच्यामुळे थोडीशी तेवढी काय परफेक्ट जमली नाही. म्हणजे थोडंसं मला असं झालं की घाईघाईमध्ये की तेवढी 1-1.5 महिन्यामध्ये हातातून गेलं काम म्हणून, पण ते तेवढं काही जमलं नाही. म्हणजे मी तिखटच टाकायचं विसरले, म्हणून वरतून मी तडका दिला, पण मग माझ्या मनासारखी तशी काही झाली नाही. आणि मग तुम्हालाही मला दाखवीशी वाटली नाही म्हणा, किंवा मग तेवढा वेळ पण नव्हता, कारण सगळ्यांनी भूक लागलेली खूप, म्हणून मग ती राहून गेली. बाकी जेवण हे केलं आहे. आता म्हटलं चला व्लॉग एंड करते. आजची छान शॉपिंग झाली, म्हणजे गुड्डी दिदींनी राजवाडी पॅटर्नमध्ये एक साडी घेतली आहे आणि दिदी घरी होत्या, त्या आम्हाला कळतच नव्हतं की मी त्यांच्यासाठी कशी साडी घेऊ, कारण त्यांची चॉईस मला अजूनपर्यंत नाही लक्षात आली. म्हणून माझं असं होतं की गुड्डी दिदी तुम्हाला काय घ्यायचं ते बघा त्यांच्यासाठी. शेवटी आम्ही ती बांधणीची साडी घेतली त्यांच्यासाठी. आणि त्याच्यानंतर बाकी मुलांचे कपडे हे पण व्यवस्थित मिळाले. जेव्हा पोरं घरी नसतात किंवा मग झोपलेले असतात तेव्हाच मी व्लॉग स्टार्ट करू शकते, नाही ते एंड करू शकते, नाही तर मग तुम्हाला तर तो आवाजच येणार नाही असं होतं. तर असं आहे. आता मस्त आराम करू म्हटलं. बाकी दीदी उद्या निघणार आहेत, म्हणजे 2-3 दिवसच होत्या त्या गुड्डी दीदी. तर हां, उद्या समर्थ आणि दीदी नसतील तर अजून पोरांचं थोडं होईल, कारण जास्त म्हणजे त्या त्या वयाची मुलं असतील ना तर मग त्यांचा जास्त गोंधळ चाललेला असतो, नाहीतर मग एखाद दुसरं कमी झालं की मग त्यांचं थोडंसं सायलेंट होतं असं आहे. सो चाललेलं आहे दिवसभर हेच दंगामस्ती, खाणं पिणं, काम अशा गोष्टी. सो म्हटलं चला तुमच्यासोबत पण थोड्याफार जशा होतील तशा गोष्टी शेअर करूयात. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. आणि बाकी ना शॉपचं एक विचारलं होतं शॉर्टच्या खाली की तू कुठला हे केलंस म्हणून, काय कुठल्या शॉपमध्ये किंवा मुलचंद मिलमध्ये जातेस का वगैरे काळेवाडीला गेल्याच्या नंतर, तर तिथे नाही जात मी. मुलचंद टेक्स्टाईल म्हणून एक आहे काळेवाडीला, विमल सन्सच्या लाईनमध्येच. आणि मुलांचे कपडे पण त्या लाईनमध्येच एक मोठंसं शॉप आहे, एक्झॅक्टली नाव नाही आठवते, पण विमल सन्सच्या अलीकडे असं म्हणू शकता. तर तिथेच घेतले मुलांचे कपडे आणि मुलचंद टेक्स्टाईलमध्ये दिदींच्या साड्या घेतल्या होत्या, असं केलेलं. सो असं आहे. चला आजचा व्लॉग इथे सेंड करते. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. एक पुढच्या छानशा व्हिडिओज आपण भेटूयात. तोपर्यंत बाय.